10 वर्ष आणि त्यांचं जे विचारसरणी आहे ते एकदम शांत आणि संयमी आहेत आणि फलटणला शांत आणि संयमी ठेवण्यासाठी, शांत ठेवण्यासाठी अनिकेत राजेंची गरज आहे आता फलटणला.
आता आपण पोहोचलो आहे प्रभाग नंबर 9 मध्ये आणि या 9 मध्ये आपण पोहोचलोय. तर आता इथल्या नागरिकांचा कल कशा बाजूने, इथली निवडणूक लागली नगर परिषदेची आणि संपूर्ण फलटणचा आपण आढावा घेतोय आणि याच माध्यमातून या फलटणचा आढावा घेत असताना आपण पोहोचलोय आता या रविवारपेठ तालमीपाशी आणि जाणून घेतलं की इथल्या आता नागरिकांचा कल कुणाच्या बाजूने आहे, कशा पद्धतीनं कल आहे आणि इथल्या नागरिकांना काय वाटतं, थेट आपण जाणून घेऊ की इथला नगराध्यक्ष कोण होईल, नगरसेवक कोण होईल. नमस्कार, इथलंच का तुम्ही?
हो, रायवारपेठ.
कुणीकडे चाललाय?
नाही, इथंच आहे रायवारपेठ.
इथंच थांबलाय. काय वाटतं तुम्हाला, इथलं नगराध्यक्ष कोण होईल ऐतिहासिक फलटणचं?
100% श्रीमंत अनिकेत राजे.
का बरं अनिकेत राजेच? आता बऱ्याच जणांना मी विचारलं तर अनिकेत राजेच सांगतात, सुशिक्षित वगैरे हे तर सगळ्यांच्या तोंडनं येते, पण तुम्हाला काय वाटतं की अनिकेत राजेंमध्ये असं काय वेगळं आहे की बाबा त्यांनी नगराध्यक्ष झाल्यानंतर हे करावं?
अनिकेत राजेंमध्ये वेगळेपणा म्हणजे महत्वाचं म्हणजे सुशिक्षित आहेत, सुसंस्कृत आहेत आणि त्यांच्याकडे एक शहराचं विजन आहे, त्याच्यासाठी अनिकेत राजेच.
अनिकेत राजे. तुमच्या वार्डात कोण आता नगरसेवक पदाला कोण कोण उभं आहे काय?
नगरसेवक पदाला <clears throat> Pankaj Pawar म्हणून आहेत राष्ट्रीय काँग्रेसमधून आणि कविताताई मदने म्हणून आहेत.
काय वाटतं, तुमच्या ह्या वार्डाचा विकास झालाय का, काय वाटतं?
वार्डाचा विकास नाही का अडचण, कारण कामं कुठली पेंडिंग राहिलेली नाही आहेत सध्या तरी, कामं भरपूर झालेली आहेत.
बऱ्याच लोकांनी त्या प्रतिक्रिया दिल्या की इथं पाणी मिळालं महाराजांमुळं किंवा रस्ते मिळाले, चांगला विकास होतोय. तुम्हाला काय वाटतं हेच तुम्ही सांगा.
कसं आहे, फलटण तालुक्याला एक दुष्काळी तालुका म्हणून ओळखलं जात होतं पूर्वी. महाराजांमुळे 100% तो डाग पुसला गेलेला आहे. हे सगळ्यात मोठं कारण आहे महाराजांना किंवा त्यांच्या गटाला निवडून देण्याबाबत, कारण त्यांनी फलटण, कोरेगाव, फलटण, मान आणि खटाव हे जे दुष्काळी तालुके पकडले जायचे त्यात फलटणचं नाव पूर्णपणे पुसलं गेलेलं आहे. आता तुम्ही जर सोमवारपेठ भागात गेला तर साधारण 3 महिने जरी दुष्काळ पडला तरी साधारण 3 महिने पाणी पुरवले एवढा पाणी पुरवठा शिल्लक असतोच.
महाराजांनी केलंय?
हो, महाराज.
नमस्कार, तुम्ही इथलंच का?
हा, रायवारपेठेतले. हो.
काय वाटतंय तुम्हाला, महाराजांनी यांनी सांगितलं 3 महिने पुरेल असा पाणी साठा केलाय, काय वाटतंय तुम्हाला, खरंच महाराजांचं दूरदृष्टी अशा पद्धतीने?
भरपूर कामं केलेत महाराज साहेबांनी. पाण्याचा प्रश्न फलटण तालुक्यात गंभीर होता, तो महाराज साहेबांनी पूर्णपणे मिटवलेलाच आहे, मिटवलेलाच आहे तो पूर्ण प्रश्न पाण्याचा. विकास कामांबद्दल बोलायचं झालं तर आमच्या वॉर्डमध्ये इथून माझं रायवारपेठेची इमारत बघताय तालमीची, ते खूप चांगल्या पद्धतीने बांधून दिलेली आहे आम्हाला.
महाराजांनीच बांधली का तालीम?
महाराजांनी पूर्ण विकास कामं, रायवारपेठेचे विकास कामं झालेले आहेत ते पूर्ण महाराजांच्या म्हणजे ज्यावेळेस महाराजांची सत्ता आहे तेव्हापासून विकास कामं महाराजांनीच केलेली आहेत रायवारपेठेतली भरपूर.
तुम्ही काय सांगाल? यांनी सांगितलं की विकास कामं महाराजांनीच केलीत. तुम्ही इथलंच का?
हो, इथलंच.
ही तालीम त्यांनीच बांधली का महाराजांनी?
हो.
काय वाटतं तुम्हाला या नगरीचं नगराध्यक्ष कोण व्हावं?
अनिकेत राजेच. कारण कसं आहे, त्यांचं एक शिक्षण झालेलं आहे. त्यांना नवीन काय आणायचं असेल त्यांना त्यांच्या अनुभवानुसार, आपल्याला काय म्हणजे जास्त आपल्याला नॉलेज नाही आहे, पण एक हवं त्यांनी. रामराजे कसं आहे, सभापती होते, त्यांच्या हाताखाली ते शिकून घेतील बाबा काय फलटणमध्ये नवीन काय आणायचं आहे काय नाही. एक त्यांना चांगला मित्र म्हणून सल्लागार देण्यासाठी रामराजे हे अनिकेत राजेंसाठी एकदम योग्य. ते यावे, नवीन पिढीसाठी यावे, आमच्या पिढीसाठी यावे ते.
अनिकेत राजे नगराध्यक्ष व्हावं असं तुम्हाला वाटतंय?
वाट.
मंडळी बघता इथं एवढी मोठी तालीम, आता सुसज्ज तालीम आहे. आता आता आपण बघितली नाही आत कशी आहे, पण इतकी चांगली तालीम यांनी उभी केली आणि रविवार पेठेत आहे. इथं युवक घडवण्यासाठी ही तालीम मोठं काम करू शकते. फलटण हे ऐतिहासिक मानलं जातं आणि या ऐतिहासिक नगरीमध्ये तालीम ही मोठी दिसते. तिथं गाडीवर बसले एक जण, त्यांना बी विचारू की या नगरीचा खरंच विकास झाला का? नमस्कार. इथलंच का?
इथलेच, फलटणमध्ये.
या वार्डात राहता तुम्ही?
9 नंबर मध्ये.
9 नंबर. काय वाटतं तुम्हाला, फलटण नगरीचा विकास झालाय का?
विकास झालेलाच आहे की 30 वर्षापासून विकासाचीच कामं चालू आहेत.
30 वर्षापासून विकासाचे काम.
हो, चालेल.
आता या 9 नंबर मध्ये आम्ही फिरताना बऱ्याच लोकांनी सांगितलं, तिकडच्या पलीकडच्या बी लोकांनी सांगितलं की अनिकेत राजेच पाहिजेत.
अनिकेत राजेना त्यांच्यापासूनच विकास होणार आहे.
अनिकेत राजे. हा, एवढी मोठी तालीम तुम्हाला त्यांनीच बांधली का रामराजेंनी?
त्यांनीच बांधून दिलेले ते. तिसरा मजला, दुसरा कार्यालय इथं वाचनालय एक बांधून दिलेलं आहे रामराजांच्या काळातलं सगळं वाचनालय वगैरे.
रामराजेंनी वाचनालय म्हणजे आता पोरं सुशिक्षित व्हावे वगैरे
हो, सुशिक्षित सगळ्यांना व्यायामसाठी साहित्य दिलंय, व्यायाम शाळेचं साहित्य सगळं दिलेलं आहे त्यांनी.
दिलेलं आहे.
त्यांच्या मार्फत भरपूर कामं झालेली आहेत 9 नंबर मध्ये.
9 नंबर मध्ये रस्ते, पाणी.
हो,
त्यांनी तर सांगितलं की 3 महिने पुरेल एवढा पाणी साठा इथं सोमवार पेठेत कुठं मोठी बांधली टाकी.
पाणी साठा टाकीत होऊ शकतो, सोमवार पेठेत टाकी बांधलेली मोठी. हा हा, पूर्ण सगळीकडे दुष्काळ पडेल पण फलटणला पडणार नाही.
एवढं मोठं चांगलं काम रामराजेंनी आणि अनिकेत राजे करतात आता इथनं पुढं असं वाटतंय
चांगलं काम केलेलं आहे रामराजांनी केलेलं आहे. आणि इथून पुढे आता अनिकेत राजे सुद्धा त्याच्यापेक्षा जास्त करतील.
करतील असं वाटतंय तुम्हाला?
हो सर.
मंडळी बघितलं आपण की या प्रभाग 9 मध्ये फिरत असताना इथल्या नागरिकांचा कल कशा बाजूने आहे आणि जो सुशिक्षित वर्ग आणि सुशिक्षित सुसंस्कारी असं वाटतं या नागरिकांना की अनिकेत राजे हे काम करतील असं वाटतं. आता आपण प्रभाग 9 मध्ये फिरत असताना अजूनही इथल्या नागरिकांशी गप्पा मारू. हॉटेल राम भरोसे दिसते तिथं काय जे लोक आता खाण्यासाठी आलेले आहेत, नाश्ता करण्यासाठी आले, तिथं विचारूया, बघू जर त्यांनी जर उत्तर दिलं तर ठीक आहे, नाही तर पुढे जाऊ आपण. हॉटेल हे शिवाजी डोईफोडे म्हणजे इथलेच दिसते आता. नमस्कार, इथलंच का? इथलंच का तुम्ही?
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. इथलंच का?
हा बोला ना.
चहा प्यायला आलाय हा?
हा हा बोला की.
काय वाटतं तुम्हाला इथलं कोण होईल नगराध्यक्ष?
नगराध्यक्ष आता शिवसेनेच्या चिन्हावरती अनिकेत राजे नाईक निंबाळकर उभे आहेत. शिंदे साहेबांच्या सर्व ध्येय धोरणाखाली आणि आतापर्यंत शहराला शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना जो काही विकास निधी दिसतोय आपल्याला, का त्याचा काय म्हणतो आपण, दौंडी पिटवली जाते, हे आणलंय ते आणलंय ते आणलंय हे आणलंय, काय फलटणचं शांघाय करणार आहे. तो सर्व जो काही निधी आहे तो माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना फलटण शहराला दिलेला आहे. मी स्वतः फलटण शहर प्रमुख असल्याने शिवसेनेचा, हा, तर मला 1 कोटी निधी दिलाय.
तुम्ही शिवसेनेत आहे.
आमचे विराज खराडे आहेत शिवसैनिक, त्यांना आत्ता जवळजवळ पालकमंत्र्यांनी शिंदे साहेबांच्या आदेशानुसार 4 कोटी निधी दिलाय शहरामध्ये.
तुम्हाला वाटतंय का की महाराज इकडे आल्यामुळे तुम्हाला ताकद मिळाली आता?
हा, नक्की ताकद मिळाली असं म्हणण्यापेक्षा कसं त्यांच्याकडे जी काही विकासात्मक ही आहेत दृष्टी आहे किंवा त्यांचे जे इथं संस्था आहेत, उद्योग प्रकल्प आहेत, त्याच्यातून त्यांना ते रोजगार देत आहेत, जनसंपर्क आहे त्यांचा.
तुम्हाला वाटतंय की नगराध्यक्ष अनिकेत राजे व्हावेत असं वाटतंय?
हा 100% शिंदे साहेबांच्या.
त्यांना त्यांनी सांगितलं अनिकेत राजे नगराध्यक्ष व्हावेत, तुम्ही काय,
अनिकेत राजे नगराध्यक्ष व्हावे, तरुण तरुण व्यक्तिमत्व आहे. त्यांना एकदा संधी मिळावी चांगली. त्यांनी नक्की तरुणासाठी तरी नक्की काम चांगलं चांगलं करतील ते, त्यामुळे त्यांना नक्की संधी मिळावी.
तुम्हाला काय वाटतंय?
अनिकेत राजे नाईक निंबाळकर जे आहेत ते उच्च विद्याभूषित आहेत. शिक्षण त्यांचं एकदम चांगलं झालेलं आहे. मुंबई हायकोर्टात प्रॅक्टिस करत होते गेले जवळजवळ 8-10 वर्ष आणि त्यांचं जे विचारसरणी आहे ते एकदम शांत आणि संयमी आहेत आणि फलटणला शांत आणि संयमी ठेवण्यासाठी, शांत ठेवण्यासाठी अनिकेत राजेंची गरज आहे आता फलटणला.
आता शांत फलटण नाही का?
हां, गेल्या एक 8-10, एक दीड महिन्यापूर्वी जो विषय घडला संपदा मुंडे, अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेला आहे. मग तो कुणामुळे घडलं, काय घडलं, हे सगळं आता ते एक यंत्रणा तपासत आहे. पण ॲक्च्युली माणसांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत, त्या सगळ्याच गोष्टी लपून राहत नाहीत, सगळ्या गोष्टी माणसांना समजल्यात. त्यामुळे मग आता जी पहिलं जी फलटण होतं रामराजांच्या काळात 2022च्या अगोदर, 2022 पासून प्रशासन लागलं. प्रशासन लागल्यापासून फलटणमध्ये कामं कुठली सगळी रखडून राहिली. सगळी जे रोड झाले नाहीत किंवा काही झालं नाही, विरोधक जे म्हणतात, ती सगळी कामं प्रशासनाच्या काळात थांबलेली कामं आहेत. ॲक्च्युली 2022च्या अगोदर जर विचार केला तर प्रत्येक रस्ते ना रस्ते झालेले होते रामराजांच्या काळात, असं काही नाही. आणि आता जर अनिकेत बाबा जर बघितला, पण अनिकेत बाबा ही एक शांत आणि संयमी माणूस आहे आणि एक दिशा देणारा.
इथले लोक
आता अनिकेत बाबा नगराध्यक्ष व्हायच्या अगोदर कितीतरी बेरोजगार तरुणांना त्यांनी रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. ती गोष्ट खूप महत्वाची. आज त्यांचे एक ध्येय धोरणं ठरलेले असतात. एक राजकारणात जो माणूस काम करतो तो त्या राजकारणातलं माणसं काम करताना त्यांची ध्येय धोरणं ठरलेले असतात आणि ध्येय धोरणं एकदम सामान्य कुटुंबाला गृहीत धरून काम केलेलं असतं त्यांनी. त्याच्यामुळे अनिकेत राजे नाईक निंबाळकर हेच नगराध्यक्ष होणार 100%.
Thank you. आता आपण बघितलं की या माध्यमातून आपण फलटण नगरीत फिरत असताना या नगरीत फिरत असताना आता आपण होतो प्रभाग 9 मध्ये आणि कशा पद्धतीने इथल्या नागरिकांनी सांगितलं की तालीम बघा किंवा इथल्या नागरिकांनी सांगितलं 3 महिने पुरल असा पाणीसाठा श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी सोमवार पेठेत करून ठेवला. जाणून घेतला मोठ्या प्रमाणात तिथला आढावा. अजूनही आपण फलटण नगरीत फिरणार आहे, सगळे प्रभाग फिरणार आहे आणि जाणून घेणार आहे की कशा पद्धतीने इथला कौल जनतेचा आहे आणि पुढचा नगराध्यक्ष कोण होणार. कॅमेरामन आशिष सह मुकुंदराज काकडे, फलटण.